इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयात नेत्रदान पंधरवड्यास शुभारंभ. भारतीय संस्कृतीत दान करणाऱ्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे, परंतु हेच दान अवयवरूपी करण्यास व्यक्ती तयार होत नाही. त्यामुळे देशात दरवर्षी अनेक रुग्ण अवयव न मिळाल्यामुळे मृत्युमुखी पडतात. नेत्रदान हे सर्वश्रेष्ठ दान असून आपले एक दान समोरच्याला दृष्टी मिळवून देते. त्यामुळे नेत्रदानाबाबत जनजागृती होणं आवश्यक आहे. याच पार्श्वभूमीवर इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयात नेत्रदान पंधरवड्याचे उद्घाटन रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर नंदकुमार बनगे व उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून करण्यात आलं.
रुग्णालयाचे नेत्र शल्यचिकित्सक डॉक्टर अमर पाटील यांनी नेत्रदानासाठी लोकांना प्रवृत्त करणे आणि प्रोत्साहित करणे, नेत्र प्रत्यारोपण किंवा नेत्रदानाशी संबंधित विविध गैरसमज दूर करणे याबाबत आपले मनोगत व्यक्त केलं. यावेळी रुग्णालयाचे निवासी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अमित सोहनी, नेत्र चिकित्सक अधिकारी महेश वालावलकर, रुग्णालयाच्या अधिसेविका चारुशिल्पा एमल, सहाय्यक अधिसेविका सीमा कदम, सर्व परिसेविका, अधिपरिचारिका, कार्यालयातील कर्मचारी, रुग्ण व नातेवाईक उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.